बाळाला चला इकडं लावा.
ऐ.
ऐशा आपण दोघं बांधूया. हम्म.
आहा, नाके बांधायचे.
तर आमच्या शिवानीला गाठी बांधलेत ना ना त्याच्यामुळं मीच ऍडजस्टमेंट करून द्यायला. बारकाच लावा.
हा लाव.
हा, लावा इकडे इकडे.
हा, हळद लाव.
आता सगळी झाली आपले.
हा,
आता सालाबाद प्रमाणे बारक्यापणीपासून आम्ही एकमेकाला राखी बांधून घेत आहो. होय.
शिवानी टिक्का लावा.
हा, आता दर त्या बारीनं थोडी थोडी क्लिप ह्यात टाकता येईल पहिले जुनी, म्हणजे लोकांना कळेल ही नवीन काय नवीन नाही, लय जुनं आहे.
घे.
पाच वर्ष झालं कार्यक्रम चालू आहे आमचा.
तू पुढे सर जरा शिवानी, पुढे सर.
हा, ही गिफ्ट आणली ती.
कोणाचं आहे ही? ही कोणाचं आहे?
हा, आता कुठलं कोणाला जाईल?
असं थांब जरा.
हा, ज्या त्या हा ज्या हातात येईल ते कोणाला काय आवडेल ते आवडेल.
ज्या हातात येईल ते त्यांना.
आता दोघीतलं परत म्हणा नाही माझं अन ही तुझं हो शिवाने.
अरे पुढं सरके.
पुढे सर, पुढे सर. लाव तिला गंध लाव.
हा
ही फक्त गंधाचं घे, ताट परत घे. हं.
हा, नीट मांडी घाला खुशी, नीट मांडी घाल प्लेन.
हा
हा, तशी.
हांगा असा गिफ्ट घ्यायचं ना.
हं, बस.
हा, वडले गेला का?
पुढे पुढे दे की. हा
चांगलं.
तू खाली बस योग्य तिथं तिच्यापाशी बस खाली.
हा, पुढे बस.
हम्म, तुला सांगायला
हं, असं तांदूळ लाव त्याला. त्याला सांगायला मला माहित नव्हतं.
तांदूळ लावा.
ओख ओख इथं आहे, ओख.
असू दे.
हे काय इथं तांदूळ आहे? तुला भात दिसतोय का ती?
हा लावा. तांदळाचा भात
असं त्याला लाव.
बांधलं होतं की गेल्या वर्षी.
हा, झालं, बाद झालं, बाद झालं.
हा, आता राखी बांधा.
ओक इथं, ओक इथं आहे.
राखी बांध आता. हा, इथं राखी घे.
अय्यो लागली राखी.
ए खुशा, गिपट घ्यायचं गिपट. येऊ येऊ येऊ.
अगं कल की बाई हात नीट.
बाई नसतं म्हणत, बाबा म्हणत असत.
हा खुशा, इकडे बघ, हसा.
लाकी बांधते.
ई शिवानी, इकडे बघ, हसा. हा.
लय हसते भारी मी लगेचच मोकळा.
मग काय तर गिफ्ट चांगलं भेटतंय बघ खुशा तुला, एक नंबर हो.
खुशाल नाही गिफ्ट, खुशाल द्यायचं शिवानीला.
थांब थांब, मी बांधते, थांब थांब. तसं
बापरे, काय खरं
तो द्यायचा.
परत सुटत नाही सरळ.
नाही बाबा.
खुशा, तो द्यायचं गिफ्ट तिला.
दोन गाठी मार डायरेक्ट ग, चार गाठी नको मारू दे. दोन गाठी
नको परत अं, सोडायचं म्हणल्यावर अं, हे काढ म्हणती परत आणि.
नाही येत ते त्याला काय तो काढ म्हण नाही.
बुटाची गाड बांधली आणि बांधायला लागला तुम्ही एवढं.
हा हा, चला आता ताट घ्या हातात.
हा, चांगला आहे, चांगला आहे. आता काय करायचं?
पुढं वळा.
ताट घ्या हातात.
दमाना घे, जर घे. हं, हात खाली कर.
हम्म, वळवा.
हां.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हा,
हं, पेढा चारा.
काढला फोटो. हा, पेडा चारा, पेडा पेडा लोका लय भारी हाय.
पेढा चारा टक तिथं आहे त्याच्यात.
हा, इकडे बघा, इकडे बघा. हा, इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघ खुशी, इकडे बघ.
तिकडे बघ, पप्पाकडे बघ. हात काढ.
खुशा, इकडे बघा.
हं, पप्पाकडे बघा.
हा हा.
हा, आता गिफ्ट द्या.
ए, चार की तो.
आय चाराच असते.
एवढा का नको.
हा खुशा, गिफ्ट देऊन टाकते तिला.
हं.
कुठलं द्यायचं?
हा कोणचं बी दी, ती नको, ती पलीकडे दी दी काय बी जाऊ दे.
कुठलं द्यायचं?
हा
थांब की तिला देऊ दे.
हा
दे दे.
दिद्याला देऊन टाका हे तुला.
हम्म
द्या.
दे दे दे.
दिद्याला दे ती तुला.
अगं अगं ही तुला देणार दिदी, असं तुला देणार, तू दिदीला द्यायचं.
हा असं करा दे उलट देऊन टाक.
दे. हं, थांब.
हा हा देऊन टाका.
हं, दे द्या. हं.
हा चांगला आहे, चांगला आहे म्हणावं, चांगला आहे. हा हा गिफ्ट देतात आणि पुढं काढू.
हं, आता थांब.
हा इकडे बघा, हात लाव, हात लाव, गिफ्ट लाव. इकडे बघा माझ्याकडे का. हा हा चला झालं.
हं, आता पाया पडायचं ना बघ.
हा हा पाया पडा.
तू पड तिच्या पाया.
हम्म
अयो पाहिजे.
पाय द्यायचं.
हा पडा.
आता काही खरं नाही रे, हुशार झालं की.
हा उठा, झाला आता.
थांब की जरा.
दे गिफ्ट दे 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 असं दे.
हे तर
हा चला.
त्याला कशाला बसवायचे आता?
हा, हिला नाही का बांधायची?
नाही, त्याला कशाला बांधायचे? पोरीला बांधते.
बांधू द्या, बांधू द्या.
बांधू दे की.
हा हा हा.
हा या इकडं, चला इकडं होतो.
बर हा.
आता कसलं.
असं का बांधायच्या आधीच.
हा
बरं आहे.
कर बरं तसं कर. मग हे करायचं काय हो?
खुशी शिवानी.
तू इकडे खाली.
थांब थांब, राखी बांध दीदीला आधी, राखी बांध. उठ.
ए शिवानी, तू इकडे बस, तू इकडे बस.
दीदीला राखी बघ.
मी बांधते की दीदीला कशी बांधायला आली का? मीच बांधली ना, मला नाही येत म्हणते बांधायला.
हा
हं, बसा.
गिफ्ट झाल्यावर काम झालं का तुझं?
हं, हं.
होय का?
धरा हे लावा टिक्का असं घ्या हे.
गेल्या वर्षी केलं तर आपण तू बारकी असताना तसं
ह्या ह्या हाताने, ह्या हातात धर. हं.
इसरून जाते गेल्या वर्षी सारखं.
गिफ्ट दिले का
हॅलो,
मग मम्मा विसरते तिची.
मामा? मामा
मी आहे का आपल्या मध्ये?
ये पुढं.
इथं.
अं, अगं अगं थांब.
हा बस झालं. हा
हा
ऐशा.
दादा आलता का?
हां, आता हे ठेवा. आता हे साख असं लावायचं आणि असं असं टाकायचं.
हम्म हा
हा राखी, आता राखी.
हं, थांबा, रा- राखू द्या त्याला.
ए बाई, अन टाक.
हं, हं, टाका असं असं. हं.
खाऊ घालते का काय?
हा.
साखर नव्हती खाऊ घालून. जरा हे हातात असं.
हा पेढा दे तिला.
बरं दर पेढाचा.
पेढा चार बाई तिला पेढा.
ह्या हातात घे ग, तीच हात मोर येते. घे. हं.
चारा. हा खाऊन टाक, खाऊन टाक शिवाने, खाऊन टाक.
हं, हं. आता ओवळा.
वावळा. हम्म
मला धरू नको मग.
आता काय बघ, आता काय करू.
हा, बास ठेवा खाली.
हं, आता राखी बांधा.
हम्म
हुक.
नाही सांग.
सांडू दे, उघड पाळ दिशी.
टंग टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग.
हम्म बांधा.
हं. असं ठेवतो.
मला नाही येत.
तू पुढे सर खुशा, खुशा पुढे सर थोडं.
हम्म.
तू पुढं.
सर.
हम्म, हात लाव खुशा ते दिदी हाताला. इकडे बघ. हम्म. हम्म. ओके, झालं रक्षाबंधन. झाली का सगळी?
झाले झाले.
ओके मध्ये.
गिफ्ट.
हा, गिफ्ट दिलं नाही
ए गिफ्ट
हम्म.
बाई.
दे.
गिफ्ट दे खुशा.
थांब.
थांब, घेणं देते.
हा, गिफ्ट खोलून बघा तसं बघा तुम्ही खोलून. इकडे बघा.
असं धर, बघा तिकडे बघा.
हा, इकडे बघा.
तू खोलायच्या मार्गाला लागली.
हा हा, खोला. कोणाला खोला तसं बघा गिफ्ट मध्ये काय आहे.
हो हो हो, तिची मिठी बघा तिची.
काय खरं नाही, काय खरं नाही, काय खरं नाही.
ती दे तिला.
हा,
मग ही राखी बाहेर फेकली.
तिला खोलून दे ग, बघू दे त्यात काय आहे एकदाच.
काय आहे बघू दे मला पण, बघू दे.
हम्म.
काय भांडी बिंडी आणली ते काय?
<laughs>
थांबे, कागद आपल्याला परत लागल.
थांब शिवानी, आपण दोघी
ए हे थांबा, काय
हा,
बसत्या पाठवायचं.
आहे बघू द्या. ह्या गिफ्टात काय आहे मला बघू द्या जरा तुम्ही.
काय आहे खुशा गिफ्ट मध्ये काय आहे?
शिवानीला बांधली का राखी?
थांब थांब, असं कर.
उघडा.
उडगा बघा काय आहे.
गिफ्ट द्या.
आई शप्पथ.
ओ काय रा?
बार्बी बार्बी.
आ बघ बाहुली.
थांब की, असं कर, असं
आ हे बघ, बाहुली आहे मस्त पैकी.
बघू
हा बघ खुशाला खेळली हो.
बघू.
हा खुशा,
कुठंही.
चांगला आहे का?
मी म्हणलं होतं दुसऱ्या गिफ्टाला लावायला होईल, पण ह्याला.
काढायचे का बाहुली?
हम्म.
<laughs> तसं
लोकच पडलं.
इकडे.
नसतंय.
चांगला आहे का खुशा? ही एकत्र करायचं आणि ह्याला कापायचं कोयत्या ना.
फळ, सगळी फळ.
ओके, चला गड्या, चला. झालं रक्षाबंधन होय. हे चला रे, चला.
ए चला.